ऊस दर आंदोलनास निपाणी वकील संघटनेचा पाठिंबा. अक्कोळ क्रॉस ते बसस्टँडपर्यंत पदयात्रा, गुन्हा दाखल झालेल्या शेतकऱ्यांची फी न घेण्याचा निर्धार. ऊस दरवाढीसाठी रयत संघटनेच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाला आज निपाणी वकील संघटनेने आणि व्यापार संघटनेने ठाम पाठिंबा दिला. अक्कोळ क्रॉस पार्वती कॉर्नर येथून छत्रपती संभाजी महाराज चौक बसस्टँड पर्यंत पदयात्रा काढून एक तास साखळी आंदोलन करण्यात आले. यावेळी वकील संघटनेचे अध्यक्ष ॲड. संजय वैराट यांनी सांगितले की, ऊस दरासाठी लढणाऱ्या शेतकऱ्यांवर जर कुठलाही गुन्हा दाखल झाला असेल तर त्या प्रकरणाची फी आम्ही घेणार नाही, असा निर्धार व्यक्त केला. रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू अण्णा पोवार, पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी तसेच महिला वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऊस दरासाठी सुरू असलेल्या आंदोलनात आता समाजातील विविध घटकांचा सक्रिय सहभाग दिसून येत आहे.
Ritika Traders, building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल. पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.